माल कम है तो 450 हो जाएगा.
माल कमी है अभी.
लोकल 450 हो जाएगा.
पूरा प्लॉट जाम हो रहा है. ये शेतकरी का हो काका, सांगा बरं काय प्लॉटची परिस्थिती सांग.
शेतकरी का मजा आ रहे हैं. काय सांगा?
मजा काय ते. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी करण निखाडे आपल्या फार्मासाठी या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख 25 ऑगस्ट 2024, वार रविवार, दुपारचे जवळपास 3 वाजले आणि आपण आहोत पिंपळगावबसवंत बाजार समितीमध्ये टोमॅटोचा बाजारभाव बघण्यासाठी. मित्रांनो, आजची जर सरासरी आवक बघितली तर आज 3 वाजताच्या तुलनेत तुम्ही बघू शकता सध्या आवक 2 लाईनी लागायला सुरुवात झाली आणि आवक येते अजून. पाऊस पण चालू आहे मित्रांनो. आणि सरासरी आजचा बाजारभाव काय निघतो हे आपण मंडीत जाऊन बघूच. तत्पूर्वी जर चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका मित्रांनो. तर चला मंडीत जाऊन बघूया आजची सरासरी काय रेंज चालू आहे मंडीत. मित्रांनो, भरपूर पाऊस आहे आणि त्याच्यामुळं गर्दी पण आहे, आवक कमी आहे सध्या. तुम्ही बघू शकता आत्ताची परिस्थिती. बघू विचारून काय भाव मागितला काका आज? व्हरायटी कोणती? अरे माने कुठला आहे माल? खडक माळेगाव. काय भाव मागितला मित्रा?
250, 300.
किती कुठं आहे? व्हरायटी कुठला आहे माल? खडक ओझर. काय भाव चालू आहे भाऊ आज? का हो? काय भाव राहतो भाव? काय चालू आहे?
मी पहिलाच वक्कल घेऊन राहिला.
पहिले घेऊन राहिले. मार्केट काय निघाल भाऊ असं?
नाही, अजून काय आयडिया नाही.
अजून व्यापारी झाले नाही, पाऊस चालू आहे.
हां, आता आले का तुम्ही? कुठला आहे माल? रायपूर बडाने. सेठजी नमस्कार.
कार.
काय चालू आहे आजची रेंज काय?
गुवाहाटी चालू आहे 400 ते 450 रुपये.
लोकल
लोकल अजून निघाली नाही, लोकल निघाल 404.
400च्या आत निघाले. मित्रांनो, सरासरी पाऊस चालू असल्यामुळं माल थोडे लेट झाले. आज 3 वाजले आणि 3च्या सुमारास जर बघितलं तर 2 लाईन इतकी आवक लागलेली, परंतु लाईन अजून कमी. पाऊस सारखा चालू आहे सकाळपासून, त्याच्यामुळं आज माल पण कमी राहतील एक असा अंदाज आहे. 450 रुपयेपर्यंत गुवाहाटीच्या पावत्या देत आहे. बघू अजून शेतकऱ्यांनी विचारून सरासरी काय चालू आहे. काय हो मागितलं भाऊ आज? काय हो मागितलं?
400 रुपये.
व्हरायटी कोणती?
अरे मग पाचवा सहावा.
किती पुढा? 5-6 आहे. ठीक आहे.
काय लावायचं? लावा ना 450 रुपये.
लोकल आहे आपले, गुवाहाटीवाल्यांचा रेट आहे.
सांगा मग तुम्ही सांगा ना, सांगा ना तुम्ही.
81 रुपये लावा ना.
हा.
किती? 400, 300?
300 देऊ.
लावा, व्यवस्थित लावा.
81 लावतो.
हम्म?
91 लावा, 91.
11 लावून द्या, चला जाऊ द्या.
ते गुवाहाटीवाल्यांचा रेट आहे, आपलं लोकल आहे ना.
माल चांगला आहे, टिपका विपका काहीच नाही, क्लिअर माल आहे एकदम.
400 लावू का? 400, 400 रुपये.
असाच निघाल फायनल. काय लागतं 10साठी? 10साठी द्या आता, 10 वाढू.
400 रुपये लावतो, चला.
हम्म?
व्हरायटी कोणती?
अरे मग.
चला.
काय भाव मागितलं भाऊ आज?
कर ना त्याला फोन.
काय भाव मागितलं का? 371. कुठला आहे माल?
शेठ किती हो?
61 जाळ्या.
वक्कल किती?
एकच वक्कल.
शेवट काय होईल?
400.
बात करो.
क्या चालू है चाचा आज? क्या रेट के?
फ्री में नहीं मिलेगा.
400 रुपये.
400 रुपये तक.
हाँ, लोकल
लोकल या गुवाहाटी?
लोकल लोकल 411 21 बरं का.
लोकल 400 रुपये, गुवाहाटी 450 रुपये है.
गुवाहाटी 450 लोकल.
काय वाढेल का नाही काही?
लोकल 400 का 400 रुपये.
वाढेल ना मग?
आज माल कमी राहतील एक असा अंदाज आहे, कारण
हो हो, वाढेल वाढेल.
माल कम रहे तो बढ़ जाएगा पैसा.
हो, लय पावसाने मेहनत करून पुसून आणले.
हाँ,
450 होईल म्हणजे आज.
कुठले काका?
माल कम रहे तो 450 हो जाएगा.
माल कमी है अभी, पूरा प्लॉट जाम हो रहा है.
लोकल लोकल 450 हो जाएगा.
ये शेतकरी का हो काका, सांगा बरं, काय प्लॉटची परिस्थिती सांग.
हाँ, शेतकरी के मजा आ रहे हैं. काय सांगा छत्री घेऊन ये.
मजा काय ते मजा काय करायची का हो त्याची?
मजा आ रहा है शेतकरी का. ठंड ठंड में जाते हैं, शाम गर्म हो जाते हैं.
<laughs> नहीं नहीं, ऐसा नहीं कुछ.
हाँ, भैया बोलना.
फार्मासेट 400, 450. किती कुठं माल? कुठले माल? कुठले? खडक सुक्याना. काय हो मागितले भाऊ? किती कुठं आहे? 7.25 आहे. कुठला आहे माल? काय अपेक्षा, किती जायला पाहिजे आज?
400, 425.
400, 425 तरी जायला पाहिजे. ठीक आहे, चालेल.
ते म्हणतो पलटी राहील इकडे ना तू वाटे मागतो.
क्या भाव चालू है भाऊ?
चालू है 400, 410, 20, 30.
400 बस.
हाँ भाऊ, कितनी है?
ये 90 90 बस के लेके ये तो 6-7 जाली है, अलग है, 6-7 जाली अलग.
बक्कल एक ही है?
कोण आहे याची?
वो काले में दिखा देना.
अरे एक्सपोर्ट आहे, चोट वाक्यात फरक आहे किती?
एक्सपोर्ट है क्या?
मग.
अरे कितनी है?
हा, डबल ए वाटतं.
जाली कितनी? 90 है.
डबल एक गोंडा.
असेल 100.
हाँ, 90 है.
90 जाळी.
किती रे? 90.
400 रुपये लगा.
नाही हो, 450 लागा, 450 लागा.
कुठला आहे भाऊ माल?
वजर.
आम्ही वजन माझा फोटो काढा ना.
तुमचा घेऊन मग.
मग.
व्हरायटी कोणती? अरे म्हणे ना.
अरे मान.
अरमान.
ठीक आहे, चालेल, चला.
50 चक्कर लावली डायरेक्ट.
हा काका, काय भाव मागितलं आज?
मागत आहे ना.
कुठला आहे माल? चांदवड. काय भाव मागितलं भाऊ? मीडियम आहे का? कुठला आहे माल? पिंपरी. कोणती? सय्यद पिंपरी.
शेट काय चालू आहे आज? रेंज काय?
375, 400.
मीडियम का?
हा.
गुवाहाटी.
गुवाहाटी चालू आहे 425.
काय हो? काय हो माहिती आहे काका आज? काय हो माहिती आहे? 375. कुठला आहे माल? भडाना. ठीक आहे. कोण काय हो चालू आहे सेट आज?
आज चालू आहे 350, 375, 400, 425.
कुठला आहे माल आपला?
चांदवड झोपून.
काय अपेक्षा किती जायला पाहिजे?
जायला पाहिजे 450, 500. वातावरणामुळं एवढ्या पावसात दगदगीमध्ये खुडायचं आहे.
प्लॉटच्या परिस्थिती कशी काय आता?
अहो, पावसानं काहीच नाही राहिलं, सारा पाला खराब झाला.
किती दिवस चालतील अजून साधारण?
त्यामुळे काय आता असं असले 8 दिवस खराब होऊन जातील.
हा, साधारण या टायमाला तरी किती पाहिजे मार्केट 20 किलोसाठी?
या वातावरणामध्ये मार्केट पाहिजे 600-700 रुपये मार्केट पाहिजे सरासरी.
आता काय चालू आहे?
चालू 400 रुपयाच्या आताच मार्केट चालू आहे आज.
ठीक आहे. परवडतं की या भावात परवडत?
परवडत नाही, पण नाविलाज आहे, आता शेती करावंच लागेल.
हा.
कमी जास्त होणारच आहे.
चालेल चालेल चालेल, धन्यवाद. काय हो माहित आहे काका व्हरायटी कोणती? खुडा खुडा घेतोय 12वा 13वा.
काय चालेल? काय फुकट काय?
काय हो माहित आहे भाऊ आज?
काय 200-400 जातं, काय जातं?
हा.
200-400 जातं.
भाई काय चालू आहे आज रेंज काय?
आजची रेंज आहे दादा 4 पासून तर 4.5 पर्यंत.
काय वाढेल का नाही आज? काय वाढेल?
नाही, काही सांगता येत नाही.
पाऊस.
पावसामुळे माल जर कमी आला वाढू शकते.
हा. ठीक आहे, चालेल. काका कुठला माल आहे?
मांडवड. बोला.
कोणता?
मांडवड.
मांडवड.
नांदगाव मांडवड.
काय अपेक्षा आहे? किती जायला पाहिजे आज?
आम्हाला गंज वाटत 500 रुपये जायला पाहिजे, पण नाही घेऊ राहिले.
हा ना.
काय पावसाचं वातावरण हं?
कुठं घेतोय? कुठं घेतोय?
तिसरा कुठं आहे?
काय भाव दिली?
बघून घे पहिले.
SG.
461 दिलं तुम्ही.
461.
हॅलो.
काय भाव मागितलं काका? नाही मागितलं का? कुठला माल? मालेगाव. तर मित्रांनो, सरासरीचं जर बघितलं तर आता जवळपास 3:15 ते 3:30चा टाईम झाला आहे आणि जर बघितलं मार्केटमध्ये पाऊस पण चालू आहे आणि आवक यायला सुरुवात झालेली, 2 लाईनी आवक इतकी झाली आता. मित्रांनो, सरासरीचा विचार करता 350 पासून तर 400 रुपयेपर्यंत लोकल आहे आणि 400 पासून तर 425, 450 रुपयेपर्यंत गुवाहाटी माल मागताय. आता सध्याची परिस्थिती तुम्ही बघू शकता मार्केटमध्ये आत्ताची गर्दी आणि चाललेला पाऊस. जास्त पावसामुळे आवक थोडी थांबून राहते. दररोज पावसाचा टायमिंग झाला आहे, त्याच्यामुळे आवक थांबून राहते आणि बाजारभावात थोडाफार बदल पडतो. तर मित्रांनो, ही अपडेट जवळपास 350. चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि आपल्या शेतकरी बांधवांना एकदा शेअरसुद्धा करा मित्रांनो. धन्यवाद.